नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेत सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. हे सर्वच कलाकार प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. Navari Mile Hitler la या मालिकेत एजे लीलाच्या सर्व इच्छा पूर्ण करताना दिसत आहेत. लीलाचं असं स्वप्न असतं की एजेंनी तिला फिल्मी स्टाईलनी प्रपोज करावं. तिची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी एजे लीलाला एक सरप्राईज देतात. ते काश्मीरला फिरायला जातात. एजे लीलाला फिल्मी स्टाईलनी प्रपोज करतात. एजे लीलाला त्यांच्या प्रेमाची कबुली देतात. मालिकेत लीला एका मंदिरात जाण्याचा हट्ट करते. ती एजेंना म्हणते की त्या मंदिरात मला मन्नत मागायला जायची आहे, तुमच्या दीर्घायुष्यासाठी मला मन्नत मागायची आहे. तेवढ्यात एजे लीलाला म्हणतात की एवढं प्रेम कोण करतं? तर लीला म्हणते की मी करते. आणि तेवढ्यातच एक मनुष्य लीलाला पाठीमागून गोळी मारतो आणि तिथेच लीलाचा मृत्यू दाखवण्यात येणार आहे. तेवढ्यातच एजे लीलाला घेऊन जाताना दिसत आहेत. झी मराठी वाहिनीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे आणि त्यात लिहिलंय की एजेंच्या मनातील भीती खरी ठरणार का? प्रेम व्यक्त करण्याची एजेंच्या मनातील भीती खरी ठरणार का, की ही ट्रिप लीलाच्या जीवावर बेतणार? तर मंडळी, येणाऱ्या भागात काश्मीरमध्ये लीलाचा मृत्यू दाखवण्यात येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला एजे आणि लीलाची जोडी आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.